आजचा दिवस खास ठरणार होता. Tikona आणि Tung दोन किल्ले, एकच मोहीम. मित्र तयार, गाडी तयार आणि मी फुल जोशमध्ये तयार होतो. पण असं काय झालं जे घडायचं नव्हतं? एक गड सर केला पण दुसऱ्याच्या पायरीवरही पाऊल टाकता आलं नाही. का? काय झालं त्या वाटेवर? तिकोणाच्या शिखरावर धुक्याचा खेळ सुरू होता. एका बाजूला काहीच दिसत नव्हतं आणि दुसऱ्या बाजूला सगळं क्रिस्टल क्लिअर. असा अनुभव प्रत्येक ट्रेकमध्ये मिळतो का? हे सगळं अनुभवायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलाच पाहिजे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये. आता बघू शकता हे सगळे लोक खूप लेट आलेत. मी ऑलरेडी येऊन गाडीत बसलेलो, वाट बघत होतो यांची. आत्ता आले एवढे.
काही टायमिंग विमिंग आहे की नाही?
भाई इथे मोर्या मिसळ यांना घेऊन आलोय.
हा.
हे नावं ठेवतायत मला, बघूया आता,
हे बघा, लास्ट टाइम ह्याच्या ह्याच्याच रिव्ह्यू बघून आम्ही गेलेलो रेकमेंडेशन.
आणि घाणेरडी
बाबा जो खाल्लं.
बघूया आता आता परत आपण चेक करू.
हा, आता परत चेक करू एकदा.
रिस्क रिस्क घेतोय परत आता आम्ही.
हा, बरं बघा, आता आम्ही फायनली मिसळ आलेली आहे. आम्ही परत एकदा जीव हातात ठेवून आलेलो आहे खायला मिसळ.
आता आपण टेस्ट करूया.
आम्ही अमित पण पहिल्यांदा ट्राय करणार आहे, तर आता आपण रिव्ह्यू घेऊया.
तुम्ही अमितची रिॲक्शन.
बाबाचा
आणि ॲज युजल यांच्यामध्ये मी लग्न झालेलं असल्यामुळे मला घरीच इतकं छान खायला मिळालंय की मस्त हाणून आलोय मी.
गावरान मिसळ खाल्लेली आहे, गावरान मिसळ. सो मला असं वाटत होतं ही चिकनच आहे, पण चिकन नसलेली मिसळ होती. एवढी घाण आहे ना.
सगळ्या व्ह्युअर्सनी लक्ष घ्या, पोहे घ्या इथे आलात की मिसळ घेऊ नका. पोहे एक नंबर आहे, मिसळ झिरो.
एक पोहे
एकंदरीतच पोरांनी मोर्या मिसळचा रिव्ह्यू खूप खराब दिलाय. पोहे चांगले, चहा चांगली आहे. मे बी यांचा शेफ वगैरे चेंज झाला असेल, माहीत नाही, बट सध्या तरी इथे रिव्ह्यू खूप खराब मिळाला आहे यांच्याकडून. आणि इथे एक कांड झालाय सकाळच, ते कुठे पडलं काय पडलं काहीच माहिती नाहीये. अब गाडी तुम्हारा भाई चलाएगा.
आम्ही गाड में डालेगा.
आम्ही पाऊस नाही पाऊस नाही म्हणत होतो आणि फायनली पाऊस आलाय. बघू ट्रेकला पाऊस मिळतो की नाही आम्हाला.
पाऊस पडतोय छान. बघा कसं आहे, माझ्या गाडीमध्ये सनरूफ नाहीये, बट क्रूज कंट्रोल आहे. क्रूज कंट्रोल खूप महत्वाचा फीचर आहे जो ह्यांच्या गाडीमध्ये नाही आहे. कसं आहे बघा, पायाला आराम वगैरे मिळतो, असं आरामात जाता येतं. सो गाईज, जसं Siddheshwar Waje यांचं युट्यूब चॅनल आहे, ह्यांच्या आधी माझा चॅनल होतं रोहित खोत. जर तुम्हाला प्लीज युट्यूबवर मिळाला तर सबस्क्राईब करा. म्हणजे अजून आता मला आणि सांगा मी व्हिडिओ टाकू की नको त्यावर.
हा समोर दिसतोय सुंदरसा मुंबई पुणे एक्सप्रेसवे आणि आजूबाजूला पसरलेली हिरवाई. आणि आता तर monsoon चे दिवस, ढग, धुके, पाऊस आणि एकदमच सिनेमॅटिक ड्राईव्ह. गाडीत मस्त गाणी, मित्रांच्या गप्पा, भन्नाट वातावरण तयार झालंय. तर आता आपण निघालोय Tikona आणि त्याच्यानंतर तुंग, असे दोन गड किंवा किल्ले करणार आहे. हा जो प्लॅन आहे आमचा, म्हणजे मुलांचे प्लॅन कसे होतात, काय होतात. मला पावणे बारा की बारा वाजता कॉल आला, उचलला कॉल. नंतर कळालं उद्या आपल्याला ट्रेकला जायचं, येतो का? मग म्हटलं येतो बाबा, आता काय चाललेच आहे तर चला जाऊया. म्हणजे लिटरली रात्री पावणे बाराला कॉल आला आणि आमच्या पाच दहा मिनिटात प्लॅन ठरलं की आपण उद्या ट्रेकला जातोय. आता कुठल्या ट्रेकला जातोय काय काही माहिती नव्हती. आमच्याकडे एक माणूस आहे ज्याने कुठला तरी माउंटेनिअरिंगचा एकदम हाय एंड लेवलचा ट्रेक, ट्रेकिंगचा basic लेवलचा, आमच्यासाठी हाय एंड लेवलचा त्याने तो कोर्स केलाय.
Basic basic basic.
कुठेतरी जाऊन, कुठे गेलेला ना, दार्जिलिंग की कुठेतरी जाऊन काहीतरी केलं त्याने. सो त्या माणसाचा कॉल आला. मी म्हटलं भाई कुठे चाललोय आपण, थोडी माहिती दे. तो म्हणाला की Tikona Tung. मी म्हटलं भाई दोन ट्रेक, दोन ट्रेक एका दिवसात एक नाही होत इथे आमच्याने. म्हटलं इझी आहेत ना बाबा, होतील ना आपल्याने. बोलला हो. सो निघालोय आम्ही. लोणावळा ते तिकोना पेठगाव अंदाजे सत्तावीस किलोमीटरचा प्रवास आहे आणि ह्या रस्त्यावरून पोहोचायला जवळपास दीड तास लागतो. ॲज युजल आम्ही काहीच खायला नाही घेतलं, त्यामुळे आता इथून बिस्किट्स वगैरे घेऊ. बाय the way इथे ग्रासची शेती करतायत बघा, हे बघा. हा समोर इथे डॅम, आत्ताच आम्ही डॅमला क्रॉस करून आलो आणि या इथे फाटा फुटतो, म्हणजे इथून आता आम्ही राईट घेणार, सो इथे जाऊ. बाय the way इथे थोडंच पुढे एक ब्रिज लागतो, या डॅमचं जे पाणी चाललंय म्हणजे तिथे तुम्हाला प्रॉपर पोहायला वगैरे छान छान फील आहे. चिन्ह इथून थोडं पुढे गेलो की एक ब्रिज लागतो, त्याच्या खालून ते जे डॅमचं बॅकवॉटर म्हणजे पाणी आहे ते जातं. कधी पोहलाय का तिथे, गेलाय का तू?
हा, बऱ्याच आधी गेले, म्हणजे आता बरीच वर्ष झाली आधी.
कारण ती ते खूप भारी स्पॉट आहे. म्हणजे तुम्ही लोणावळ्याला आले ना तर पावनाचा जो हा मेन डॅमची वॉल आहे ती क्रॉस करून थोडं पुढे जा, एक ब्रिज लागतो. त्या ब्रिजच्या खाली खूप खूप छान आहे, मस्त फ्रेश फ्रेश वॉटर त्यांनी सोडलेला असतो आणि हां फार खोल वगैरे पण नाही आहे.
गुडघ्यापेक्षा पण कमी असं छान पाणी असतं.
मस्त मस्त ठिकाण आहे ते.
एवढं पाणी.
रस्त्यात अशा छान रंगकाम केलेल्या छोट्या मंदिरांच्या आणि निसर्गाच्या संगतीत आपण तिकोना पेठ गावाच्या एंट्री पॉईंटला येऊन पोहोचतो. इथून अजून साधारण पाच मिनिटांची आतमध्ये ड्राईव्ह केल्यावर आपण गडाच्या बेस पॉईंटला पोहोचतो. इथेच गाडी पार्क करून ट्रेकची खरी सुरुवात होते. वराचा स्ट्रगल बघा कसं चालू आहे.
बाय the way, इथे माझ्या मागे Tikona killa आहे. चिना, टिकोणा की टिकोना? Tikona killa आहे.
बेसिकली तुम्ही जर बघितलं याला तिकोना असं नाव पडलेलं कशामुळे आहे की जर याचा एरियल व्ह्यू घेतला वरून, बर्ड्स I view बोलतात ज्याला, ड्रोन शूटिंग, तर वरून हा जो किल्ला आहे त्याचा सरफेस पूर्ण असा त्रिकोणी शेपमध्ये दिसतो, त्यामुळे त्याला तिकोना असं नाव पडलेलं आहे.
ॲक्च्युअली पाऊस पडतोय, पाऊस थांबण्याची वाट बघतोय मी. सो जर थांबलाच तर थोडे ड्रोन शॉट घेतो. आणि आता इथे आम्ही भजी आणि चहा भजी आणि चहा मागवली आहे, ते घेऊ आणि ट्रेकिंगला निघू. तुमच्यासाठी ड्रोन उडवतो, इथे मला भजी खाताना येते.
दाखव, माझ्याकडे दाखव. आता ड्रोन उडवतोय, ते मॉनिटाईज झाल्यावर पैसे आम्हाला देणार आहे.
कसं आहे?
एक नंबर.
एक नंबर कंबर.
चला, आता फायनली आम्ही जवळजवळ साडेबारा वाजता ट्रेकला सुरुवात करतोय. इथे आता आम्ही ज्यांच्याकडे भजी आणि चहा घेतली त्यांना जेवणाची ऑर्डर दिली आहे. सो आल्यावर इथे जेवणावर ताव मारू. आणि आता साडेबाराला ट्रेक चालू केलं आहे, बघूया किती वेळ लागतो, तुम्हाला अपडेट देतो मी. आणि आता आपण गड चढायला सुरुवात केली आहे. Tikona Fort म्हणजे त्रिकोणाच्या आकाराचा डोंगर म्हणून याचं नाव पडलं तिकोणा. साधारण साडेतीन हजार फूट उंचीवरचा हा किल्ला शिवकालीन वास्तूंनी भरलेला आहे. ट्रेक खूपच सोपा आहे, साधारण दीड तासात वरती पोहोचता येतं. स्टार्टपासूनच स्टीफ चढची सुरुवात झाली आहे.
खूप दमलो दमलो
पोरं दमली आहेत, ॲक्टिंग आहे ही. खूपच डेंजरस ट्रेक आहे असा फील देण्याची.
म्हणजे लाईक मी लाईक लाईफ मध्ये पहिल्यांदा एवढा डेंजरस ट्रेक केला, त्याच्या आधी मी बिलकुल नाही केला.
Oh my God.
<laughs> दोनशे ते तीनशे मीटर आलोय. व्ह्यू बघा मागे.
आणि ट्रेक संपलेला आहे.
एकटा असतो मी तर इथेच संपला असता, रिटर्न गेलो असतो. आता इथून आम्ही खालून आलोय आणि आता इथे दोन रस्ते लागले. एक इथे वरती चाललाय आणि एक इथे इथेही वरती चाललाय.
इथे खालती चाललंय.
ऑबियस तिकडे किल्ला आहे, सो तिकडेच असणार.
अरे उधर जाओ, अरे उधर जाओ,
हा, इथे बघा ॲरो आहे, ॲरो बघा.
पीछे आओ.
हा, बाय the way, इथे सगळीकडे यांनी असे आरो वगैरे काही ना काहीतरी खुणा तरी करून ठेवल्यात.
आता लाईक आम्ही पाच तासापासून हरवलोय, आम्हाला खूप भूक लागली.
सो
सो बेडूक वगैरे जे मिळेल तो अल्विन खाऊन दाखवेल.
बेअर ग्रिल्स बनतायत इकडे सगळे. मस्त मस्त हवा आली आहे, छान. ऊन पण नाही आहे फार, पाऊस आत्ताच पडून गेलाय.
इथे फोटोग्राफी सेशन चालू आहे. जो आता तुम्ही शॉट बघितला तो पण इथूनच घेतला. आणि इथून व्ह्यू बघा किती छान आहे. हे काइंड ऑफ खिंड किंवा जे काय म्हणतात ते. आणि इकडे व्ह्यू बघा, इकडे हे फालतूचे.
काय शबाश.
हा ट्रेक असा आहे की आता आम्ही स्टार्ट केलं आहे तेव्हापासून जो चढ लागला आहे ते आम्ही चढतोच आहे, पूर्णपणे स्टीफ चढ आहे. मला असे ट्रेक आवडतात, नाहीतर ते काही ट्रेक असतात ना दोन दोन तास चालत राहा चालत राहा चालत राहा, त्यानंतर चढ येतो, खूपच थकायला होता. हे असे स्टीफ चढ असतात तेव्हा काही नाही वाटत. वाटेत आपल्याला भेटतो वेताळ दरवाजा. हा दरवाजा गडाच्या मुख्य प्रवेश वाटेवर आहे.
गडावरचा यायचा टाइम संपलेला आहे तुमचा, कृपया आता हा दरवाजा बंद होत आहे.
पूर्वी इथे वेताळाचं एक मंदिर होतं, त्यामुळे त्याचं नाव असं पडलं.
आपण किल्ल्याच्या दरवाजातून प्रवेश केला, बालेकिल्ल्याकडे चाललोय आता आपण. तिकडे पलीकडे किल्ले.
इथे छोटीशी गुहा टाईप पण आहे. किती छोटी आहे, आहे आहे बरीच आहे. इथे आतमध्ये पण आहे वाटतं. या हे बघ, याच्यात बसून जाऊया. हा बघ भारी प्रकार आहे. इथे बसलो की माहीत नाही कुठे जाणार, जाणार कुठेतरी. भाई रोहित फुल बघतोय कुठपर्यंत जातो.
हे तुम्ही बघू शकता
ऑलविन तेरे पे ट्राय करे क्या
की इथे रोपवे आहे लावलेला.
भाई जाऊ शकतो याच्यात आरामात, आपलं वजन घेणार तो.
घेणार
जायचं का?
भाई? फुल फील येईल ना तू.
क्यों आपण
जुप.
जोरात जाऊ, बुलेट बुलेट.
रोप लावून याला लटकून जाऊ. हमारे पास दो रास्ते थे, एक आसान और एक पड़ने वाला
हमने क्या चूज किया
पड़ने वाला, क्योंकि हम मर्द हैं.
भाई? तिकडून रस्ता होता इझीवाला, पण आम्हाला जायचं नाहीये. तो बघा कुठे पोहोचला.
ठीक आहे, चालू ठेव.
आणि आता
पडला पाहिजे.
चिन्या बोलून गेलाय, व्हिडिओ चालू ठेव. पडला पाहिजे होता रे. शी
आणि माझा पार्टनर आलेला आहे,
अली तू तो गिर.
भाई, मस्त ट्रेक आहे, मस्त, खूप आवडला, मस्त, काहीच कष्ट नाही
तुम्ही बघू शकता तो व्ह्युअर किती मेहनत करतोय फक्त दोनशे तीनशे व्ह्यूज साठी. बघू शकता.
भाई. व्हिडिओ बघा यार, व्ह्यूजच येत नाहीत. काय प्रॉब्लेम आहे सांगा कंटेंटमध्ये. आपण
दिसला, ओके चला पुढे.
आपण अपग्रेड करू. बाय the way, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पहिले जाऊन करा. दहा हजार होत आलेत आपले, लवकरच होऊ द्या दहा हजार.
दहा हजार झाली की आपण फॅन मीट घेणार आहे.
आणि फायनली आम्ही अतिशहाणे आणि आता आमचा बैल रिकामा झालाय. हा रस्ता काय पुढे जात नाही. इथे आलो मूर्खासारखे, आता रिटर्न जावं लागतंय.
ये भाई, डोंगरावर फोटो चांगला, याच्या दगडावर फोटो चांगला आहे.
हा बाई, पण एक आहे या अख्ख्या ट्रेकमध्ये उठसूट जिथे जाल तिकडे असे फोटोजेनिक स्पॉट आहेत छान छान. वो माझ्या वोकॅबलरीची मारतायत, एवढीशीच आहे आपली वोकॅबलरी. हे बघा, इथे इथे जे चालू आहे हे तुम्ही कृपया कृपया करून करू नका, कारण हे पूर्णपणे हंड्रेड पर्सेंट सेफ्टीमध्ये करण्यात आलंय.
काढला त्याने, काढला काढला काढला.
खाली आम्ही जाळ्या लावल्यात, खाली याच्या खाली तर दिसणार नाही तुम्हाला, आम्ही हिडन ठेवल्यात. स्ट्रगल बघा, स्ट्रगल उगीच स्ट्रगल आहे. काही लोक आहेत,
आपली हाईट नाही ना एवढी.
बघितलं का, बोलला हाईट नाहीये. जे आमचे मित्र आहेत त्यांनी लक्षात ठेवा, हाईट वरून सगळ्यांना क्रिटिसाइज करत असतो
त्याची हाईट पण नाही आणि साईज पण नाही.
आणि उगीच चढला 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 बाई चढला, जातो आता खाली.
पण मला डोकं आहे, साईड
काकू बघताय ना काकू, काय ते आम्ही या चुकीच्या डिसिजनने चुकीच्या ठिकाणी आलो, पण एक नंबर स्पॉट आहे. इथे आल्यापासून जवळजवळ अर्धा पाऊण तास झाला आम्ही इथेच इथेच आहे इथेच आहे. आणि आता आपल्याला दिसतो एक वाडा. हा वाडा म्हणजे पूर्वी किल्ल्यावर राहणाऱ्या अधिकाऱ्यांचा निवासस्थान होता. आतमध्ये अनेक खोल्या, एक ओसरी आणि छोटंसं अंगण असलेला हा वाडा आता मोडकळीस आलाय, पण त्याचा रुबाब अजूनही दिसतो.
इथे आपण बघितलं हे गडावरचे अ, अवशेष आहेत. गड गड बऱ्याच क- प्रमाणात ढासळलेला आहे. तर त्याचं कारण असं आहे की या गडाला जसं मागे म्हटलं की फार लढाईचा मोठा इतिहास नाही आहे, बरोबर आहे. कारण पुरंदरच्या तहामध्ये हा किल्ला मुघलांच्या आधिपत्याखाली गेला होता. नंतर संभाजी महाराजांनी तो परत मिळवला, पण तेव्हा काही खूप मोठी लढाई झाली नाही. जेव्हा अठराशे अठरा साली पेशवे आणि इंग्रजांमध्ये जी लढाई झाली, पण त्यामध्ये या किल्ल्याचं बऱ्याच मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. बराच भाग ढासळला, पुढचा बुरुज जे तटबंदी आहे ती ढासळली. त्यामुळे हे किल्ल्यावर आता बघण्यासाठी म्हणजे असे फार असे थोडेफार अवशेष उरलेले आहेत.
अगदीच आता आम्ही पायथ्याशी आहोत. बालेकिल्ल्याच्या खाली असलेल्या या भागात श्री तुळजाई देवीचं मंदिर दिसतं. या दक्षिणाभिमुख लेण्यात एक पाण्याचं टाकं खोदलेलं आहे. हे स्थान खूप शांत आणि साधं आहे, पण ऐतिहासिक दृष्टिकोनातून याचं खूप महत्त्व आहे. इथे आपण पाहतोय चुन्याचा घाणा, म्हणजे जुन्या काळात बांधकामासाठी लागणारा चुना इथेच तयार केला जायचा. हा घाणा म्हणजे त्यावेळच्या बांधकाम कौशल्याचं एक जिवंत उदाहरण आहे.
आणि आता फायनली खूपच भारी स्पॉट लागलाय, आता खरी मजा येणार आहे.
आणि एवढा अवघड स्पॉट आहे हा की इथे दोरी लावायची गरज पडली आहे बघा.
आवाज बघ घुमला भाई, आवाज घुमला, फुल घुमून आला. हे इथे ओरडले, तिकडून असा गोल फिरून आवाज आला. हे बघा, बऱ्याच स्टीफ पायऱ्या आहेत, पण थोडंफार जरी तुम्ही दोन चार ट्रेक जरी केले असतील लाईफमध्ये, जसं आमच्या ऑलविनने केलेत, तर इझी आहे तुमच्यासाठी.
आपको रोप की ग्रिप टाइट पकड़नी है और छोड़नी नहीं है, छोड़ोगे तो नीचे जाओ. अपना बॉडी वेट थोड़ा सा आगे रखिए, पुश.
इथे पण गुहा आहेत, या गुहा, इथे पाण्याचं टाकं, इथे सेफ्टी म्हणून यांनी अशा या रोप पण लावून ठेवलेल्या आहेत. सो तुम्ही बिगिनियर असाल तरी येऊ शकता.
बट माझं असं म्हणणं आहे की लाईक तुम्ही ट्रेक प्रेमी वगैरे नसाल, तुम्हाला एक असाच ट्रेक म्हणून करायचा आहे तर नका येऊ, बेटर राहील ते.
तुम्ही जर फक्त रील बनवण्यासाठी येत असाल तर अजिबात येऊ नका,
नाही बरोबर.
आणि तुम्ही जर कॉन्टेंट बनवण्यासाठी येत असाल तर येऊ नका.
सो लाईक आम्हाला आता
तर मुळीच येऊ नका.
इथून पावना लेकचा व्ह्यू बघा, फारच सुंदर.
लाईक सगळे बोलतात इंडियामध्ये तुम्ही हिमाचलमध्ये जा, नॉर्थमध्ये जा, नॉर्थ ईस्टला जा, साऊथला जा, बट पहाडों में जाओ.
पहाडों में पहाडों में निकलना है लोगों को.
बट मी एक तुम्हाला नक्की सजेस्ट करीन, लाईक तुम्ही येता तर monsoon महाराष्ट्रात नक्की या. महाराष्ट्रामध्ये monsoon महाराष्ट्र एवढा सुंदर आहे ना, तो तुम्हाला कुठेच तशी एवढी भारी ब्युटी मिळणार नाही. तुम्ही बघू शकता पूर्ण ग्रीनरी आहे पूर्ण, लाईक अशी ग्रीनरी तुम्हाला कुठेच नाही मिळणार. हा आहे माझा महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र
राखत देशा कणखर देशा
हृदयात माऊली राहते सावली.
आता मी माहिती देतो.
दगडांच्या देशा.
इथे पाण्याचे टाके व लेंडी पाण्याच्या वरील
थांब थांब, अमितला पूर्ण वाचू दे मोठ्या.
गोदाम होऊन केला जात असे. सूचना, हे पाणी पिण्यायोग्य नाही. पियायचे पाणी वरील बाजूस आहे.
हे असे गाईड असतात, जे माहिती वाचतात तीच देतात.
हे दीडशे रुपयेवाले काही.
भाई या समोर बंगला बघा, कोणाचा आहे, ज्याचा कोणाचा, किती छान बांधलंय. I think resort वगैरे प्रॉपर्टी आहे राहण्यासाठी. तर मित्रांनो बघू शकता किती स्टीफ चढ आहे आणि आता चढतोय आम्ही. इथे सेफ्टीसाठी या अशा रोप दिल्यात, सो त्यांची हेल्प घेऊन पण आपण चढू शकतो, कारण गरज आहे. काही काही स्पॉट असे आहेत की थोडं डेंजर आहेत.
जर तुम्हाला या रोपची मदत घेऊन चढायला लागत असेल तर तुम्ही ट्रेकला येऊ नका.
खिंड लढवूया महाराष्ट्र माझा.
ह्याच्यावरच कळतं आपले पूर्वज माकड होते.
आणि आता आपण पोहोचलो आहोत बालेकिल्ल्याच्या दिशेने. गडाचा सर्वात उंच आणि महत्त्वाचा भाग. बालेकिल्ल्यावरून संपूर्ण परिसरावर नजर ठेवता येते. युद्धाच्या वेळेस याच भागावरून दिशा ठरवल्या जायच्या. आणि हे पहा, हे आहेत मजगाल. किल्ल्याच्या तटबंदीमध्ये शत्रूवर नजर ठेवण्यासाठी किंवा आक्रमणाच्या वेळी बाण, भाले किंवा बंदूक डागण्यासाठी अशा छोट्या फटी ठेवलेल्या असायच्या. आज पाहताना या खूप छोट्या वाटतात, पण ह्यांचं रक्षणातलं महत्त्व खूप मोठं आहे. यावरून दिसतं की त्यावेळी सुरक्षा व्यवस्था ही किती विचारपूर्वक रचली गेली होती. आणि फायनली आता आम्ही वरती आलोय. हा फायनल टोक आहे. दोन वाजलेत आणि आता आम्ही फायनली पोहोचलोय. सो आपण साडेबाराला चालू केलं, दोन एक दीड तासाचा ट्रेक आहे ॲक्च्युअलमध्ये.
गो ब्राह्मण
इथे प्रॅक्टिस चालू आहे मुलांची,
संस्थापक विरचित सकळ गुण मंडळीत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस.
रिहर्सल चालू आहे. गडाच्या माथ्यावर त्र्यंबकेश्वर महादेवाचं एक छोटेखानी मंदिर आहे. मंदिराशेजारी एक पाण्याचा तलाव, दोन तळी आणि जुने धान्य कोठाराचे पडीक अवशेष दिसतात. हे सर्व मिळून गडावरील पूर्वीच्या जीवनशैलीचा आणि तिथल्या व्यवस्थेचा अंदाज देता येतो. आजही या ठिकाणी शांतता, थोडं धुकं आणि सभोवताली दिसणारे डोंगर हे वातावरण अजूनच पवित्र बनवतात. मित्रांनो, आता आपण कुठे आलो आहोत?
तिकोणाच्या बालेकिल्ल्यावर.
आणि आपल्या समोर आहे तुंग, जो आता धुक्यांमुळे दिसत नाही आणि आता आपल्याला तिथे जायचं आहे. आणि समोर पहा, हा दिसतोय तुंग किल्ला. याला कठीणगड असंही म्हणतात, कारण ट्रेक रूट खूपच स्टीप आणि थोडासा ॲडव्हेंचरस आहे.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज राजश्रीय विराजित सकळ गुण मंडळित राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी.
हा माझ्या मागे Tikona killa, हा बुरुज आणि आता आमचा तिकोणा चढून झालेला आहे. आता आम्ही रिटर्न जर्नीसाठी निघतोय. कुठलाही ट्रेक चढताना इझी असतो, उतरताना बघा या प्रो माणसाचे कष्ट बघा.
नॉर्मली ट्रेक ट्रेक लीडर कसे असतात की हा पोरानो चला नीट नीट शांत जा, मस्ती करू नका. आमचा ट्रेक लीडर बघा, येडा आहे, येडा येडा लावा.
आमचा ट्रेक लीडर बघा तिकडे काय करतोय तो बघा. जाताना आम्ही थोडा वेगळा रूट घेतल्यामुळे चपेटदान मारुती मंदिर आमच्या रडारवरून सुटलं. आणि आता गड उतरतानाचा नजारा बघा. एका बाजूला पूर्ण धुके तर दुसऱ्या बाजूला क्लिअर विजिबिलिटी. हा निसर्गाचा खेळ म्हणजे ट्रेकचा सगळ्यात सिनेमॅटिक भाग. दोन मिनिटांमध्ये धुकं येतं, विजिबिलिटी झिरो आणि मग अचानक पूर्ण क्लिअर. Just wow feeling.
सतरा दिवस बस.
दहा सुट्ट्या, दहा सुट्ट्या, दोन शनिवार रविवार, दोन शनिवार, हा दहा प्लस शनिवार रविवार प्लस शनिवार रविवार प्लस शनिवार रविवार सोळा, एवढा मॅनेज होतो सगळा.
हा सतरा सतरा दिवस झाले. हा सोळा डन.
हा
ॲक्च्युली इथे रोड ट्रिपचा प्लॅनिंग चालू आहे.
प्लॅनिंग चालू आहे.
तुम्हाला आवडेल का आम्ही कुठेतरी इंडियामध्येच
कॉर्पोरेट कॉर्पोरेट मजदूर सुट्ट्यांचं गणित मॅनेज करायचा प्रयत्न करतोय की कशी मोठी सुट्टी टी एल कडून घेता येईल आणि रोड ट्रिपला जाता येईल.
इथे सुट्ट्यांचा चालू आहे चिन्हाचं
सो तुम्ही आम्हाला लवकरच बघाल जुलै जुलै मध्ये आम्ही असू.
हा
आमचा प्लॅनिंग चालू आहे पुढच्या महिन्यात कोणत्या तरी भन्नाट रोड ट्रिपला जायचं. तुम्हाला इंटरेस्ट आहे का? तुम्हाला बघायला आवडेल का? कमेंटमध्ये नक्की कळवा. कुठे जावं, तुमची काय इच्छा आहे, तुम्हाला काय बघायचं, कोणत्या ठिकाणी, ओ ऑल ओव्हर इंडियामधलं. सो कमेंटमध्ये नक्की कळवा आणि लवकरच कदाचित हे प्लॅन सक्सेसफुल झाला तर आपली रोड ट्रिप बघायला मिळेल. तगडा पाऊस आलाय, डिसेंट चालू आहे आमचं.
खूपच क्रेझी पाऊस आला.
बाय the way, तुम्हाला माहीत नसेल तर मी ब्लॉग बनवायच्या आधी आम्ही इतके ट्रेक किंवा इतकं फिरलोय, खूप मोठी ट्रॅव्हल हिस्ट्री आपली. बट तेच अनलकीली तेव्हा ब्लॉग नाही बनवायचो, दाखवू नाही शकलोय. फायनली आपण पोहोचलोय. दोन अठ्ठावन्न म्हणजे तीन वाजले. साडेबाराला चालू केलेलं, म्हणजे साडेबाराला चालू केलेलं, आत्ता तीन वाजले आहेत, आम्ही रिटर्न आलो आहे. सो बघू शकता आता आम्ही एक दीड तास, लिटरली एक दीड तास आराम केला, पण आमची चढण्याची आणि उतरण्याची स्पीड फास्ट आहे. सो ॲक्च्युअलमध्ये तुम्ही तीन तास पकडून चाला, दीड तास जायला दीड तास यायला, वरचा टाइमपास करून पण तीन तासात हा ट्रेक तुम्ही इझिली करू शकता, तुम्ही नॉर्मल असाल तर.
नॉर्मल फिटनेस असेल तर. तुम्ही बघू शकता, वीकडेला आलोय. जसं मी म्हटलंय तुम्हाला लास्ट वॉक लास्ट व्लॉगमध्ये पण म्हटलंय की भाई वीक वीक डेजमध्ये वीकेंडला नका येऊ, कचरा असतो, गर्दी असते. आता कोणच नव्हतं, म्हणजे एक फार फार वीस ते बावीस लोकं होती ओव्हरऑल सगळे मिळून अख्ख्या जर्नीमध्ये आम्हाला लागली. कमी लोकांमध्ये नेचरचा आस्वाद मिळणं म्हणजे. ट्रेक झाल्यावर एकदम परफेक्ट गोष्ट म्हणजे गरम जेवण. या काकूंनी खास आमच्यासाठी घरचं मस्त जेवण तयार केलंय. थकलो होतो पण जेवण बघितल्यावर एनर्जी परत आली. Chicken chicken veg chicken chicken.
नाही नाही, बस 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 मावशी, खूप छान छान, एकदम सुंदर.
कसं होतं? ऑलविन कैसा था भाई?
झकास झकास.
मस्त गरम गरम रस्सा वगैरे मिळालेला.
हम्म, शांत शांत.
आता सगळं संपलंय. चार वाजले आणि आता आमचं जेवण झालंय. की ना काय वाटतं, जायचं तुंगला? आम्ही काय वाटतं जायचं? ऍक्च्युली ऑलविन थोडा पडला आता. दिखा रे जरा, ऐसा पैर ऐसा कर ना वाकडा. सो बेसिकली
आता आम्ही प्लॅन चेंज आहे, आम्ही आता जाणार आहोत Pune water park, sorry waterfall.
Actually आमचे प्लॅन जसे रात्रीचे बारा वाजता ठरतात तसे कधीही चेंज होऊ शकतात. आणि आता आमचा प्लॅन चेंज झालाय, आम्ही चाललोय वॉटरफॉलला आणि चार वाजले आहेत. तुंग चढू, कधी चढू कधी उतरू माहीत नाहीये. आणि थोडा कंटाळा पण करतोय आम्ही, कारण व्लॉग वगैरे बनवण्यामध्ये बराच वेळ जातो. सो आता आम्ही चाललोय पुणे वॉटरफॉल. सर्वच आम्ही फर्स्ट टाइम चाललोय. सो बघूया तो एक्सपिरियन्स कसा आहे. आणि वॉटरफॉल लवर इकडे आपल्याकडे आहे रोहित, याला खूप पाणी आवडतो हा आणि याचा भाऊ संकल्प. जर तुम्ही माझे व्लॉग बघत असाल आधीपासून तर संकल्प कोण कळेल तुम्हाला.
मगनलाल चिक्की भाऊ
हे घे
लोणावळ्यात येणार, मगनलाल नाही खाणार तर काय खाणार?
छगनलाल.
आणि अशा प्रकारे आता आम्ही रिटर्न निघालोय. अखेर वेळेअभावी आम्हाला तुंग किल्ल्यावर जाता आलं नाही. वाटेत एखाद्या धबधब्यावरही जायचा प्लॅन होता, पण शरीर आणि मन दोन्ही दमलं होतं, म्हणून परतीचा मार्ग निवडला. मित्रांना निरोप दिला आणि आजचा ब्लॉग इथेच संपवतो. ट्रेक म्हणजे फक्त गड चढणं नाही, त्या आठवणींचं गाठोडं असतं आणि हे गाठोडं तुम्ही आमच्यासोबत उघडलं त्यासाठी धन्यवाद. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करून सांगा पुढचा ट्रेक कुठे करायचा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मिळूया पुढच्या सफरीत. जय शिवराय.
चुकून पडला तर आपल्याला व्ह्यू आईची गाण, माझी गाण भाई, माझा पोटात गोळा आला.
मस्त मस्त, बोला ना, स्पॉट भारी आहे, लवकर आहे एक फोटो.